सायकलिंग संदर्भात माहिती देणारा NoWorries हा चॅनल, या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मी आनंद वांजपे. मी आज खूप खुश आहे, कारण एक गोष्ट पण अशी घडली आहे जी मी आपल्याशी शेअर करू इच्छितो. एक आठवड्याभरापूर्वी आपण सिटी टर्टल्स नावाचा एक उपक्रम सुरू केला. शहरामध्ये जी वाहनांची कोंडी होती आणि जे प्रदूषण वाढतंय आणि ज्याचा परिणाम आपल्या सर्वांच्या आरोग्यावरती होतोय, त्याकरता सिटी टर्टल्स हा उपक्रम आपण सुरू केला. हे अपेक्षित आहे की लोकांनी गाड्यांचा वापर टाळून, मोटर व्हेकल्सचा वापर टाळून जास्तीत जास्त सायकल्सचा वापर करावा, हा या उपक्रमाचा उद्देश आहे. आणि त्याकरता आपण August cycle to work challenge असं एक चॅलेंज सुरू केलेलं आहे. आणि मला जो आनंद होतोय तो याच्याकरता होतोय की याला खूप सुंदर प्रतिसाद मिळालेला आहे. पुणे, कोल्हापूर, लातूर यासारख्या शहरांमधनं लोकांनी याच्याकरता त्यांचं नाव नोंदवलेलं आहे आणि ती लोकं सायकलिंग करायला सुरुवात देखील झालेली आहे. छोट्यानी ही कायम सुरुवात होत असते कुठल्याही चळवळीची आणि नंतर त्याचा परिणाम ज्या वेळेला लोकांना छान जाणवायला लागतो त्यावेळेला मग मोठ्या प्रमाणावरती लोकं सहभागी होतात. यावरती आधारित माझा जो रिसर्च होता तो रिसर्च मी मागच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. बी सी आर एस असं त्याचं नाव आहे, बिहेवियरल क्लायमेट रिवॉर्ड सिस्टम्स. लोक चांगल्या गोष्टी बघतात, त्यांचं अनुकरण करतात आणि त्या गोष्टी ते करायला लागतात आणि त्यांचे फायदे मग त्यांना दिसायला लागतात. या स्वरूपाचा बेस असलेला हा सिटी टर्टल्स हा उपक्रम आहे. लोक सायकल चालवायला प्राधान्य देत आहेत, वाहनं चालवायला लोक आता प्राधान्य देत नाही आहेत. मी मागच्या वेळेला सांगितलं होतं तेच मी थोडंसं रिपीट करतोय. या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त सायकल आपल्याला चालवायचा प्रयत्न करायचा आहे, कारण सत्तर ते ऐंशी टक्के वेळेला जी लोकं सायकल न घेता जात आहेत किंवा वाहनांचा वापर करतायत तो खरंच आवश्यक नाही आहे. आपण सात सत्तर ते ऐंशी टक्के वेळेला वाहनाचा वापर टाळू शकतो. आपले पैसे तर नक्कीच वाचतात, आपलं आरोग्य सुधारतं आणि शहरात गर्दीसुद्धा होत नाही. असे हे तीन खूप महत्त्वाचे फायदे या सिटी टर्टल्स या उपक्रमाला पाठबळ दिल्याने आपल्याला होणार आहेत. तर आपण या उपक्रमामध्ये सहभागी व्हा. अजून एक छान गोष्ट, या उपक्रमाला तीन स्पॉन्सर्स मिळालेले आहेत आणि ते स्पॉन्सर्स देखील त्यांची उत्पादनं आपल्याला ऑफरच्या माध्यमातून देत आहेत.
याचाही देखील आपण याच्यावरती फायदा घेऊ शकता. आणि अशाच प्रकारे आम्ही अशा अनेक उत्पादकांना या प्लॅटफॉर्मवरती घेऊन येतोय की जेणेकरून सायकलिंग करत ऑफिसला जाणाऱ्यांसाठी किंवा सायकल चालवणाऱ्यांसाठी, सायकलिस्टसाठी जे रुटीन सायकलिंग देखील करतात अशा लोकांसाठी सुद्धा आपल्याला इथून पुढे चांगल्यापैकी घसघशीत डिस्काउंटमध्ये वस्तू मिळू शकतात. आम्ही प्रयत्न करतोय की विविध जे उत्पादक आहेत, काही सायकलिंग रिलेटेड प्रॉडक्ट्स असतील किंवा काही इतर प्रॉडक्ट्स असतील, त्याच्यातनं आपल्याला फायदा कसा मिळवून देता येईल या संदर्भामध्ये आमचा प्रयत्न चालू आहे. जास्तीत जास्त सायकलिस्टनी या प्लॅटफॉर्मवरती यावं, याच्यामध्ये सहभागी व्हावं, सायकल चालवावी आणि मिळणाऱ्या घसघशीत सुटीचा, सवलतींचा फायदा घ्यावा. काही काही वेळेला तर कॉम्प्लिमेंटरी देखील गोष्टी उपलब्ध आहेत. पुण्यात जी एक सायकल सर्व्हिसिंग घरी जाऊन करून देणारी कंपनी आहे, त्यांची बँगलोरमध्ये पण ब्रांच आहे आणि मुंबईला देखील ब्रांच आहे. त्यांनी तर इथे एका कॅफेमध्ये आपल्याला चहा कॉम्प्लिमेंटरी ऑफर केलेला आहे. जे सायकलिस्ट येत आहेत त्यांना वाटलं बाबा थोडीशी विश्रांती घेऊ, तर त्यांच्याकरता इथे कॉम्प्लिमेंटरी चहाची सुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे. अशी बरीच शहरातली रेस्टॉरंट्स आहेत की ज्यांच्याकडे आम्ही जातोय आणि त्यांना अपील करतोय की तुम्ही जे आमच्या सायकल क्लबचे मेंबर्स आहेत किंवा या सिटी टर्टल उपक्रमात जे लोक सहभागी झालेत आणि ज्यांनी सिटी टर्टल कार्ड घेतलंय, अशा सर्व लोकांना तुम्ही होस्ट करा. त्यांना एकतर डिस्काउंटेड रेटला तुम्ही तुमची उत्पादनं द्या किंवा तुमच्या ज्या काही सेवा असतील त्या द्या. आणि काही ठिकाणी जर त्यांनी कॉम्प्लिमेंटरी पण द्यायला उत्सुकता दाखवलेली आहे, अशा ठिकाणी सायकलिस्ट आपले जाऊन त्याचा आस्वाद घेऊ शकतात. आता लवकरच मी एक छान अनाऊन्समेंट पुन्हा येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहे की पुण्यामधल्या कुठल्या कुठल्या हॉटेल्समध्ये आपल्याला आता कन्सेशनल रेट्समध्ये किंवा कॉम्प्लिमेंटरी अशा स्वरूपामध्ये काही खाद्यपदार्थांचा किंवा कंपन्यांच्या उत्पादनांचा आस्वाद घेता येणार आहे. कृपया चॅनल आता सबस्क्राईब करा. मी एवढे वर्ष म्हणत नव्हतो चॅनल सबस्क्राईब करा, परंतु आता हे चॅनल सबस्क्राईब केल्याचे आपल्याला फायदे होणार आहेत. त्यामुळे आपण आता हा चॅनल लगेचच सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांनाही सांगा. आणि हे सायकलिंगची जी चळवळ आपण आता हातात घेतलेली आहे याला मोमेंटम मिळण्याची गरज आहे. सायकलिंगचे जे काही फायदे आहेत ते लोकांपर्यंत तर पोचतातच आहेत, परंतु हा आता सायकलिंगचा होणारा एक ॲडिशनल फायदा आहे, हाही आपण लोकांपर्यंत घेऊन जा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मला मदत करा. मदत केली तर आपल्या सगळ्यांची शहरं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपण वाहतूक कोंडी मुक्त करू शकू, आरोग्य संपन्न करू शकू. मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की भारतामध्ये आज दारिद्र्य रेषेखाली जाण्याचं सगळ्यात जास्ती महत्त्वाचं कारण लोकांचं त्यांच्यावरती आलेलं घरात आरोग्याचं संकट हे आहे. हे रिसर्चनी पण प्रूव्ह केलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी त्याचे दाखले दिलेले आहेत सगळे. तर आपण आरोग्य संपन्न आयुष्य जगू, छान आयुष्य जगू, प्रदूषणमुक्त आयुष्य जगू, वाहतूक कोंडी मुक्त आयुष्य जगू. कारण आता आपल्या सगळ्यांनाच या वाहतूक कोंडीचा आणि त्या रहदारीचा कंटाळा आलेला आहे असं मला वाटतं. कारण कोणीच एन्जॉय करत नाही आहे. तीन तीन साडेतीन तास आज पुण्यासारख्या शहरामध्ये दहा किलोमीटर ते पंधरा किलोमीटर अंतर कापायला लागत आहेत पीक ट्रॅफिकच्या आवर्सला. तर हे खरोखरीच चांगलं नाही आहे कोणाकरताच. लोक वैतागतायत, रस्त्यात उतरून मारामाऱ्या करतायत वगैरे वगैरे. असे बरेच व्हिडिओ आपण व्हायरल झालेले बघतो. अनेक ठिकाणी ट्रॅफिक कोंडीचे व्हिडिओज व्हायरल झालेले बघतो. पण त्याच्यावरती सोपा मार्ग आहे जो आपण अवलंबला तर आपण सगळेजण याच्यातनं आपली सुटका करून घेऊ. निदान जे सायकल चालवत आहेत ते तरी त्यांची स्वतःची सुटका करून घेतील, कारण सायकल चालवणं हे खूप सोपं आहे, सहज आहे. छोटी छोटी अंतरं असतात आणि एकदा ती कापायची सवय झाली की मग आपल्याला मोठ्या अंतराचं विशेष काही वाटत नाही. आपण नक्की हा चॅनल सबस्क्राईब करा, लोकांपर्यंत हा संदेश घेऊन जा. मी आपला खूप खूप आभारी आहे. जो काही प्रतिसाद आपण या चॅनलच्या माध्यमातून सिटी टर्टल्स या उपक्रमाला दिलेला आहे, खरंच लोक खूप जी काही सहभागी होत आहेत त्यांचा देखील मी खूप आभारी आहे. जे स्पॉन्सर्स रिवॉर्ड्स देऊ इच्छित आहेत त्यांचाही मी आभारी आहे. माझं अपील पण आहे ह्या उत्पादकांना किंवा जे सेवा देणारे लोक आहेत त्यांना की तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. W W W dot city turtles dot com अशी आपली वेबसाईट आहे, त्याच्यावरती ईमेल I D आहे किंवा जो फोन नंबर आहे त्याच्यामार्फत आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.